केंद्र आणि राज्य सरकारकडून विरोधकांना निधी देण्यात येत नाही, अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण सध्या सुरू आहे, अशी टीका सुप्रीया सुळे यांनी केलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारवरती त्यांनी ही टीका केली आहे. सांगलीच्या तासगावमधील एका कार्यक्रमात सुप्रीया सुळे बोलत होत्या. तर दुसरीकडे सुप्रीया सुळेंनी मोहन भागवत आणि लाडकी बहीण योजनेवरूनही सुप्रीया सुळेंनी सरकारवर टीका केली आहे.
काय चूक आमची की आम्ही त्यांच्या विरोधात लढलो, हीच आमची चूक. काय काळजी करू नका, आपण सत्तेत येणार आणि सत्तेत आल्यानंतर विरोधकांचीही कामं आपण करणार, कारण का तो विरोधक हा लोकशाही पद्धतीने निवडून आलेला असतो. त्यामुळे आम्हाला आठवत आहे, आज जयंतराव असतील, आबा असतील, पक्ष एक असताना सगळे एकामेकाची कामं करायची. त्यामुळे दुर्दैव आहे की हे राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे. पण आपल्याला हा बदल घडवायचा आहे. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने आपल्याला लढायचं आहे. भागवतजी असं म्हणाले की खाण्यापिण्यावर काही नसतं, तुम्ही चांगले कर्मकांड करा. म्हटलं अरे हे तर आमचा पुरोगामी विचार. ही सगळ्या हळूहळू गाडी त्या ट्रॅकवरची आपल्या ट्रॅकवर कशी यायला लागली. पण त्याचबरोबर ही सगळी पार्श्वभूमी असली तरी शेवटी हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी विचारच महाराष्ट्रात टिकेल. त्यांना लेकी लाडक्या नव्हत्या, त्या लोकसभेनंतर झाल्या. नाही लेकी नाही, मला म्हणतात बहिणी, बहिणी आधी नव्हत्या, नंतर झाल्या लाडक्या. हरकत विना कधी का होईना लाडक्या झाल्या, ही चांगली गोष्ट आहे, मी त्याचं मनापासून स्वागत करते. पण लाडक्या बहिणी झाल्यानंतर त्यांनी म्हटलं जाऊ दे, यांच्याच चॅनलवर पाहिलं मी की एक गेली तर दुसरी नाती आहे. बहीण भावाचं नातं पंधराशे रुपयात नाही अडकत हो. तुम्ही बहिणीला काही नाही दिलं तरी बहीण तुमच्यावर प्रेमच करणार. पण हे दुर्दैव आहे की या सरकारलाही कळत नाही. आणि त्याच्यावरनं श्रेयवाद काय काय बाई त्या टी व्हीवर बघते मी, मला गंमत वाटते त्यांची की श्रेयवाद नात्यामध्ये ह्या देशातलं, जगातलं, आपल्या संस्कारातलं सगळ्यात पवित्र नातं हे बहीण भावाचं असतं आणि त्या पवित्र नात्यामध्ये पण श्रेयवाद. त्यामुळे राजकारण कुठे चाललंय महाराष्ट्राचं, त्यामुळे हा बदल आपल्याला घडवायचा आहे.